नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पाटील कॉर्नर्स या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, येत्या आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी माघ कृष्णपक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री आहे. तर या दिवशी माघ कृष्ण चतुर्थी दिवशी महादेव आणि पार्वतींचा विवाह झाला होता आणि अशी मान्यता आहे की महाशिवरात्री हा सण भगवान महादेव आणि पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून सर्वत्र अतिशय आनंदाने साजरा केला जातो. सगळीकडे मोठ्या उत्सवात महाशिवरात्री साजरी केली जाते. त्याचबरोबर का भगवान शिवशंकरांचे भक्त भाविक जे आहेत ते शंकरांच्या प कोणत्या ना कोणत्या मंदिरात जाऊन दर्शन घेत असतात. तसंच त्याचबरोबर महाशिवरात्री महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जे भक्त महाशिवरात्रीला उपवास आणि साधना करतात त्यांना भगवान शिवांचा आशीर्वाद मिळत. महाशिवरात्रीला जर तुम्ही उपवास करणार असाल, व्रत करणार असाल तर त्या दिवशी जर तुम्ही उपवास किंवा व्रत केलं तर आपल्याला सोमवारचे व्रत केल्याचं किंवा प्रदोष व्रत केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून महाशिवरात्रीच्या उपवासाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे मैत्रिणींनो. महाशिवरात्री या दिवशी जर तुम्ही उपवास किंवा व्रत करणार असाल तर याचे काही नियम आहेत मैत्रिणींनो. तर हे नियम कोणते आहेत हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर हे नियम तुम्ही पाळले नाहीत तर तुमच्या तुम्ही जे व्रत करणार आहात त्याला तुम्हाला फळ मिळणार नाही. तर हे नियम कोणते आहेत बघा. सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्री या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. तसंच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आणि आंघोळ करायची. जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर पंचगव्य लावून तुम्ही स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं काय होतं बघा, असं म्हटलं जातं की आपल्याला एखादी बाधा झाली असेल किंवा पितृदोष असेल किंवा एखादी बाधा असेल तर ती नाहीशी होण्यास मदत होते. म्हणून या महाशिवरात्री दिवशी आपण आपल्या आंघोळीच्या पाळ्या पाण्यामध्ये काळे तीळ थोडेसे मिक्स करून आंघोळ करायची, म्हणजे स्नान करायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे या दिवशी आपल्या घरातील वातावरण हे आपण शांत ठेवायचं, मंगलमय ठेवायचं. या तसंच या दिवशी आपण कोणाबद्दल निंदा करायची नाही, वाईट गोष्टी कोणाला बोलायच्या नाहीत. आपला आचार विचार आणि कर्म चांगलं असणं खूप महत्त्वाचं असतं. तरच या दिवशी तुम्हाला व्रताचं, तुम्ही जे काही व्रत करत आहात त्याचं फळ तुम्हाला मिळेल. मैत्रिणींनो, त्याच्यानंतर व्रत कोण करू शकतं? तर हे व्रत कोणीही करू शकतं. भगवान शंकर हे साम सदाशिव आहेत, तसंच वैरागी आहेत. त्यांना तुम्ही एकदा जरी हाक मारलीत ना तरी ते आपल्या भक्तांसाठी धावून येतात. पण त्याचप्रमाणे ते रागीटसुद्धा आहेत. म्हणून आपण भगवान शिवांची जे काही व्रत करतोय, उपासना करतोय ते अतिशय मनोभावे मनापासून करायचे आहे. मैत्रिणींनो, या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आपण व्रत करतोय म्हणजे याचाच अर्थ आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही मद्यपान, धूम्रपान किंवा मांसाहार करणं या दिवशी टाळायचं आहे. या दिवशी तुम्ही अशा गोष्टी करायच्या नाही आहेत मैत्रिणींनो. उपवास करणं हे एक अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. या दिवशी तुम्ही उपवासाला महत्त्व द्या मैत्रिणींनो, कारण महाशिवरात्रीच्या वेळी आपण हा सण आनंदाचा, उत्सवाचा असा दिवस असतो आणि महाशिवरात्रीच्या वेळी फक्त ध्यान करा. तुम्हाला शक्य असेल तर भगवान शिवांची पूजा करा आणि इतर आध्यात्मिक साधना करा. जर तुम्ही कठोर व्रत पाळत असाल ना तर महाशिवरात्री दिवशी रात्री तुम्ही झोपू नका. भगवान शिवांच्या पवित्र महिमाचे चिंतन करताना रात्रभर मंत्र, गाणे आणि जप करत राहा बघा. तर मैत्रिणींनो, या दिवशी आपल्याला खोटं बोलणं सुद्धा टाळायचं आहे. या कालावधीमध्ये केवळ देवाचं ध्यान करायचं आहे, आपल्याला त्यांची उपासना करायची आहे आणि शाकाहारी जेवण खायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण दारू किंवा इतर मादक पदार्थ आहेत ते घ्यायचे नाहीत. तर मैत्रिणींनो, भगवान शिवांना रुद्राभिषेक अतिशय प्रिय असा आहे. तर या दिवशी आपण काय करू शकतो, तर भगवान शिवांना आपल्या घराशेजारी मंदिर असेल भगवान शिवशंकराचं तर त्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी सुद्धा रुद्राभिषेक करू शकता. तर शिवाला विविध द्रव्यांनी स्नान घालण्याची प्रथा म्हणजेच काय असतं, शिवरुद्राभिषेक असतो. तर शिवाच्या उच्चाराच्या व्यतिरिक्त अभिषेक पद्धतीचे आयोजन करण्याची शिफारस केली जाते, कारण यजुर्वेदामध्ये शिवरुद्राभिषेकाचे वर्णन संपूर्णपणे करणं कठीण आहे. म्हणून आपण या दिवशी रुद्राभिषेक करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि या दिवशी सर्व शिवमंदिरामध्ये भोलेनाथांचा रुद्राभिषेक चाललेला असतो. या दिव भक्तही या दिवशी उपवास करतात. या दिवशी अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केलं होतं आणि जगाला विनाशापासून वाचवलं होतं. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्रीचा दिवस होय मैत्रिणींनो. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. म्हणून या दिवशी आपण भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपण हे महाशिवरात्रीचं व व्रत करायचं आहे आणि व्रताचे नियमसुद्धा आपण पाळायचे आहेत. तर मैत्रिणींनो, गर्भवती जर ज्या महिला आहेत त्या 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 देखील हे व्रत करू शकतात. महिला, पुरुष कोणीही हे व्र हे व्रत करू शकतात. विद्यार्थीसुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त ज्या महिला गर्भवती आहेत त्या महिलांनी हे व्रत करत असताना भरपूर खाऊन फलाहार घेऊन मगच उपवास करायचा आहे, कारण हा महाशिवरात्रीचा जो उपवास आहे तो आपण त्या दिवशी न सोडता आपण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडत असतो. म्हणून ज्या महिला सातवा आठवा महिना चालू आहे त्यांना त्या महिलांनी उपवास करताना स्वतःची काळजी घेऊन मगच हे व्रत करायचं आहे मैत्रिणींनो. तर मग भगवान शिवशंकर हे आपल्या भक्तांच्या एका हाकेला धावून येणारे असे आपले हे भगवान शिवशंकर आहेत. तर मैत्रिणींनो, फक्त तुम्ही जितकं शक्य आहे तितकं या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तसंच शिवमहिम्न स्तोत्र किंवा शिवा भगवान शिवांचा ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र जपत राहावा. म्हणजेच महादेव आपल्या प्रत्येक भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांना नक्कीच आशीर्वाद देतील. तर मैत्रिणींनो, आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.